हॅलो पेरेंट्स, कसे आहात तुम्ही आणि काय म्हणते तुमचं बाळ? आज मी तुमच्या लाडक्या मुलीसाठी पंचवीस अशी युनिक नावे घेऊन आले आहे. I hope ही सगळी नावे तुम्हाला आवडतील. आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया काय आहेत ती नावे. पहिलं नाव आहे अर्णा. अर्णा म्हणजे दुधाळ समुद्राची कन्या. देवी लक्ष्मीचे हे दुसरे नाव आहे. नंतर आहे विधात्री म्हणजे सृष्टीची निर्माती. यशवी म्हणजे कीर्ती, गौरव. ओजस्वी, ओजस्वीचा अर्थ आहे तेजस्वी, उत्साही. परिणा म्हणजे गोड, मधुर. तिस्या, तिस्याचा अर्थ आहे शुभ, मंगलकारी. वैनवी, वैनवी म्हणजे सोने. हृदया, हृदया हे खूप युनिक नाव आहे. या नावाचा अर्थ आहे निर्मळ हृदयाची, मन मिळावू. अव्या, अव्या म्हणजे पहिले सूर्यकिरण. गर्विता, गर्विताचा अर्थ आहे अभिमान असलेली, गौरवशाली. नेक्स्ट नाव खूपच सुंदर आहे. नाव आहे युतिका. युतिकाचा अर्थ आहे फुलासारखी सुंदर. अधिरा, अधिराचा अर्थ आहे चमकणारी वीज. समिका, समिका म्हणजे शांत, प्रसन्न. अस्मी, अस्मीचा अर्थ आहे आत्मविश्वास असलेली. धुनी म्हणजे पवित्र नदी. वैगा, वैगा हे देवी दुर्गेचे दुसरे नाव आहे. चित्राणी म्हणजे नदीसारखी प्रवाही. छवी म्हणजे प्रतिमा. बरखा, बरखाचा अर्थ आहे पाऊस. भक्ती, भक्ती म्हणजे देवाविषयी प्रेम व आदर असणारी. भारती म्हणजे देवी सरस्वती. कर्पुरा, कर्पुरा म्हणजे कापुरासारखी शुद्ध. क्षिप्रा, क्षिप्रा म्हणजे पवित्र नदी. श्रयती, श्रयतीचा अर्थ आहे संरक्षण देणारी, आधार देणारी. त्रिविता, त्रिविता म्हणजे बुद्धिमान, पवित्र. आणि सौरभी, सौरभी म्हणजे सुगंधी. तर ही आहेत नावे. I hope सगळी नावे तुम्हाला खूप आवडली असतील. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.